नमस्कार. वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळ्या जीवसृष्टीचा संचार किंवा ॲक्टिव्हिटी वाढते, काहींची कमी होते. हिवाळ्याच्या महिन्यांमध्ये कोळ्यांची जी ॲक्टिव्हिटी असते ती आपल्याकडे खूप वाढते. अरेकनिडा ह्या जमातीमध्ये मोस मोडतो. बाकीचे इन्सेक्ट पॉप्युलेशन कंट्रोलमध्ये ठेवण्याच्या ठेवण्यासाठी असलेला अतिशय महत्त्वाचा एक प्रिडेटर आहे. तर आजचा आजचा विषय आहे कोळी आणि कोळ्याविषयी काही इंटरेस्टिंग माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. कोळ्याला आठ पाय जसे असतात तसे आठ डोळेसुद्धा असतात. त्याला सगळी बाजूनी त्याचा प्रे दिसावा ह्याच्यासाठी कदाचित ते डोळे एवढे जास्त त्याला दिले असतील. कोळ्याचं जे जाळं असतं त्याला सिल्क असं म्हणतात, जे तयार केलं जातं त्याच्यासाठी एक विशिष्ट ऑर्गन असते, ऑर्गनला स्पिनरेट असं म्हणतात. कोळ्यांची जाळी कोणत्या कोणत्या प्रकारची असतात ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तीन प्रकारची कोळ्यांची जाळी असतात, ऑर्ब वेब्स, कॉब वेब्स आणि फनेल वेब्स. आपल्या Vrundawan मध्ये हे तिन्ही प्रकारचे कोळी आपल्याला सहज दिसतात. ऑर्ब वेब्स जी असतात ती जी आपल्याला आपण ज्याला कोळ्याचं जाळं ज्याचे आपलं आपण ज्याला रिलेट करतो, म्हणजे असं अतिशय सिमेट्रिकल केलेलं आणि अतिशय नीट असं धाग्याने असं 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 विणलेलं जे असतं त्याला ऑर्ब वेब म्हणतात. आणि ऑर्ब ऑर्ब विव्हर्स जे असतात spiders, त्यांचं जे जाळं असतं ते चिकट असतं, म्हणजे अज उडणारे जे किडे असतात त्यांना पकडण्यासाठी ते जाळं बनवलेलं असतं. फनेल वेब्स जे असतात ती अशी जमिनीवरती घरटी करतात. एका बाजूला त्याचं फनेलचं मोठं तोंड असतं आणि ते फनेल असं आत गेल्यासारखं असं ते फनेल वेब असतं आणि त्या फनेलच्या शेवटच्या टोकामध्ये किंवा समोर तो जर त्याचा जो त्या घराचा मालक असतो तो बसलेला असतो द टप टपून, की जर का कोणी आलं तर त्याला आतमध्ये घेऊन जायचं खेचून. तिसरी असतात ती म्हणजे कॉबवेब्स. कॉबवेब्स म्हणजे आपण ज्याला जळमटं म्हणतो, असे घराच्या कोपऱ्यावरती किंवा असे अबँडन केलेल्या ठिकाणी वेगवेगळी कशी पण बांधलेली असतात, तिला असं काही सिमेट्री वगैरे नसते. कोळी त्यांचं जे सिल्क बनवतात, सिल्क म्हणजे त्यांची जी जाळी बनवतात ती दोन तीन कारणांसाठी वापरले जातात. एक तर त्यांचं मुख्य म्हणजे त्यांचं जाळं बनवण्यासाठी, म्हणजे त्यांचं घर बनवण्यासाठी. दुसरं गोष्ट म्हणजे त्याची अंडी घातल्यानंतर ती सॅकमधून मध्ये असं व्यवस्थित गुंडाळून ठेवतात, म्हणजे त्या अंड्यांना एक विशिष्ट प्रकारचं प्रोटेक्शन मिळतं. जोपर्यंत ती हॅच होत नाही तोपर्यंत ती त्या अंडी त्याच्यामध्ये प्रोटेक्टेड राहू शकतात. ती पकडलेली जी शिकार असेल ती शिकारसुद्धा आत्ता त्याला नसेल खायची तर ती गुंडाळून तो एका ठिकाणी ठेवून देतो, म्हणजे त्याला पाहिजे असेल तेव्हा ती त्याला खाता येते. जायंट वूड spiders चे जाळं जे असतं ते इतकं मजबूत असतं, इतकं स्ट्रॉंग असतं आणि ती जायंट वूड जी ती जी फिमेल असते ती खूप मोठी असते एकदम, आणि ती तिचं जाळं एवढं चिकट असतं आणि एवढं स्ट्रॉंग असतं की ती एखाद्या छोट्या पक्ष्याची सुद्धा शिकार करू शकते. जायंट वूड स्पायडरचं वेब आहे. ही फिमेल आहे. अतिशय स्ट्रॅटेजिक ठिकाणी तिने हे घरटं बनवलं आहे. स्ट्रॅटेजिक काय तुम्हाला सांगते मी. ह्या इथे तिचं घरटं आहे की जे मला फक्त आकाशाच्या अगेन्स्ट दिसतं आहे. असं जर बघितलं तर अजिबात दिसणार नाही. हे इथे खाली सगळं लॉन आहे आणि लॉनमध्ये ही सगळी फुललेली ही सगळी कॉस्मॉस आहेत आणि त्याच्यावरती येणारी भरपूर फुलपाखरं असतात आणि ते फुलपाखराला बरोबर ती त्या ह्या तिच्या जाळ्यामध्ये ते पकडण्याचे आहेत.
प्लॅन बनवलेला आहे. याला म्हणतात येलो ऑर्ब विव्हर. जे जाळं तिने बनवलेलं आहे ते माझ्या डोळ्याला असं दिसू शकते की ह्याचा जो रंग आहे ह्या जाळ्याचा, हा येलोइश कलरचा येलो आहे आणि अतिशय चिकट असं तिचं ते जाळं असतं. अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट आहे. स्वतः चिकटायचं नाही आणि बाकी बाकीच्यांना चिकटवून ठेवायचं आणि त्याची बाकी शिकार करून खायची. कोळी कातसुद्धा टाकतात, जसं साप कात टाकतात तसं कोळीसुद्धा कात टाकतात. तर ही त्या एका कोळ्याची कात टाकलेली आहे. कातवरनं हा कोणचा कोळी आहे तसं मला नाही ओळखता येणार, पण बहुतेक हा <clears throat> ही जी हे जे कॉबवेब आहे इथे, ह्याचा मालक बहुतेक हा इथे असेल, कारण ह्याची कात मला इथे आत्ता ह्या पानावरती इथे पानावरती ही कात मिळाली. आणि <clears throat> कात टाकण्यामागे त्यांचं जे कारण असेल ते बहुतेक सापांचं कारण असतं तसंच असेल. त्यांची ग्रोथ, त्यांना आधीची स्किन शेड करून नवीन दुसरी स्कि स्किन आली की मग त्यांचं जास्त ॲक्टिव्हिटी वगैरे वाढत असेल. वेब डिझायनिंग काय फक्त माणसंच करतात असं नाही, कोळीसुद्धा करतात. पोटा पाण्याचं सगळं आपलं व्यवस्था व्यवस्थित लागली पाहिजे, <laughs> ही त्याच्या मागची एक सिमिलॅरिटी आहे.